तर आज आपण नवरात्र स्पेशल उपवासासाठी मस्त असा चमचमीत मोकळा सुटसुटीत असा उपवासाचा पुलाव बनवणार आहोत. त्यासोबत खाण्यासाठी राजगिऱ्याची कढी आणि सोबतच तोंडी लावण्यासाठी इथे आपण कुरकुरीत भेंडी बनवलेली आहे, जे की खायला खूप सुंदर लागते. अतिशय चविष्ट असे हे पदार्थ बनवून तयार होतात, कमी तेलात बनवून तयार होतात आणि अतिशय झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला पुलाव बनवून घ्यायचा आहे. पुलाव बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप भगर घेतलेली आहे, ज्याला वरईचा तांदूळ असं सुद्धा म्हणतात. हा भगर जो आहे तो आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप गरम झालं का यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरे छान फुलले की एक लहान साईजचा बटाटा आहे, साल काढून चिरून घेतलेला आहे. तर बटाटा इथे मी कच्चाच वापरलेला आहे, उकडून वापरलेला नाही. तर आता हा बटाटा आपण छान असं ह्या तेलावर हलकासा कलर बदलेपर्यंत छान असं परतून घेऊया. तर इथे आपला बटाटा छान परतून झालाय. बटाटा परतून झाले की थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. तर इथे मी पाववाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे सुद्धा छान असे तेलावरती परतून घ्यायचे. बटाटे आणि शेंगदाणे परतून झाले की थोडे हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. तर तिखट तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. हिरवी मिरची घालून परत एकदा परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण धुवून ठेवलेला जो भगर होता तो यामध्ये ॲड करून घेऊया. भगर यामध्ये घातल्यानंतर 1-2 मिनिटे आपल्याला हा भगर ह्या तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. असं केल्याने हा पुलाव जो आहे अगदी मोकळा सुटसुटीत बनून तयार होतो. त्यासाठी 1-2 मिनिटे तुपावरती हा भगर असाच परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी ॲड किती करायचं, तर अर्धा कप इथे आपण भगर घेतली होती, त्यासाठी बरोबर 1 कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत असा पुलाव बनून तयार होतो. अर्ध्या कपासाठी 1 कप अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलं. सगळ्या शेवटी उपवासाचं मीठ घातलं. उपवासाचं मीठ घालायचं आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपल्या भगरला छान अशी उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर यावरती झाकण लावूया आणि हा पुलाव शिजण्यासाठी कमी गॅसवरती बाजूला ठेवून देऊया. एकीकडे आपला पुलाव शिजून तयार होतोय तोपर्यंत आपण कुरकुरीत भेंडी कशी बनवायची ते पाहून घेऊया. त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी छान अशी लांबट आकारामध्ये घ्यायची आणि ताजी भेंडी घ्यायची, म्हणजे अगदी छान अशी कुरकुरीत भेंडी बनवून तयार होते. भेंडीचा खालचा आणि वरचा भाग कट करून घ्यायचा आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवलेल्याप्रमाणे छान असे लांब लांब पातळ स्ट्रीप कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण भेंडी जी आहे ती छान अशी लांबट आकारामध्ये कट करून घेतली. एकसारखी भेंडी कट करून घ्यायची, म्हणजे तळायला सुद्धा एकसारखा वेळ लागतो. तर इथे मी संपूर्ण भेंडी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर आता हे कट केलेली जी भेंडी आहे ती आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घालायचे. राजगिऱ्याचं पीठ नसेल तर इथे तुम्ही वरईचंच म्हणजे भगरीचं पीठ सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा ही भेंडी अगदी कुरकुरीत बनवून तयार होते. आणि आता हे संपूर्ण मसाले आपण छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून भेंडीला संपूर्ण कोटिंग झाली पाहिजे. भेंडीमध्ये स्वतःचं पाणी खूप असतं, तेच रिलीज होतं, त्यामध्येच हे मसाले आपल्याला कोट करून घ्यायचेत, या व्यतिरिक्त पाणी घालायचं नाही. तर भेंडी इथे छान अशी कोट करून घेतली. त्यानंतर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये ही भेंडी आपल्याला सोडायची आहे आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तेल हे कमी गरम असायला नको, नाहीतर भेंडी ही तेलकट होते आणि कुरकुरीत होणार नाही, मऊ पडते. त्यासाठी तेल हे अगदी कडकडीत गरम असायला हवं. कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला ही भेंडी सोडायची आहे आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता ही भेंडी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता ही भेंडी आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने संपूर्ण राहिलेली भेंडी सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया. तर ही कुरकुरीत भेंडी जी आहे ते खायला खूप छान लागते. यामध्ये खूप जास्त मसाले नसले तरी सुद्धा तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे, खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा एकदा ही भेंडी फ्राय नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी भेंडी सर्व फ्राय करून घेतलेली आहे. भेंडी फ्राय झाली. आता आपण राजगिऱ्याच्या पिठाची कढी कशी बनवायची ते पाहून घेऊया. राजगिऱ्याच्या पिठाची कढी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलं. दही छान फेटून घ्यायचं. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा घेऊ शकता. दही फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये एक 3 ते 4 चमचे राजगिऱ्याचं पीठ घालायचं. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, राजगिऱ्याचं पीठ नसेल तर इथे तुम्ही भगरीचे पीठसुद्धा घेऊ शकता. राजगिऱ्याचं पीठ घालून छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर 1 कप पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर या कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल गरम केलं. भेंडी फ्राय केलेलं जे तेल होतं त्यातलं एक्स्ट्राचं तेल काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये थोडेसे जिरे आणि आलं फ्राय करून घेतलं. आलं आणि जिरे छान फुलली का त्यानंतर यामध्ये थोडेसे मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. मिरचीचे तुकडेसुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे आणि संपूर्ण मसाले छान फ्राय झाल्यानंतर आता यामध्ये आपण जे राजगिरा आणि ताकाचा बेस बनवून ठेवला होता ते ॲड करून घ्यायचे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि छान असं ॲड करून घ्यायचं आहे. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी आणखीन अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. तर ही राजगिऱ्याची जी कढी आहे ती खूप सुंदर लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुलावसोबत खा, भगर आमटी म्हणून खा किंवा असंच प्यायला सुद्धा खूप छान लागते. उपवासाच्या दिवसामध्ये ही राजगिऱ्याची कढीसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप सुंदर लागते. तर आता ही कढी आपण एका बाजूला कमी गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत इथे आपला पुलाव सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा पुलाव अगदी छान मऊसूत शिजलेला आहे, तरी देखील अगदी छान मोकळा सुटसुटीत बनवून तयार झाला आहे. आता जरी थोडासा ओलसर दिसला तरी थंड झाल्यानंतर हा पुलाव अगदी छान असा मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो. तर इथे आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा जो पुलाव आहे छान असा मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहणार नाहीयेत. तर इथे आपला पुलाव सुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे खाली उतरून घेऊया.
तोपर्यंत इकडे पहा, इकडे आपली राजगिऱ्याची कढीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. राजगिऱ्याची कढी शिजल्यानंतर यामध्ये सगळ्यात शेवटी चमचाभर साखर घालायची, याची चव खूप छान येते, पण साखर घालणं इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे. कढी शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा छान अशी दाटसर झालेली आहे. ही कढी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. सारखं सारखं तीच तीच शेंगदाण्याची आमटी करण्यापेक्षा एकदाही राजगिऱ्याची कढी करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. तर इथे आपली कढीसुद्धा शिजलेली आहे, काढून घेऊया आणि सर्व करून घेऊया. तर आता तुम्ही हा पुलाव पाहू शकता, आधीपेक्षा किती छान असा मोकळा सुटसुटीत असा बनून तयार झालेला आहे. आणि त्यासोबत ही आपली राजगिऱ्याची कढी, ह्या पुलावसोबत ही कढी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साबुदाण्याच्या खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागते. आणि सोबतच तोंडी लावण्यासाठी ही आपली कुरकुरीत अशी भेंडी. तर एकदा तुम्ही ह्या नवरात्राला ह्या माझ्या पद्धतीने ही राजगिऱ्याची कढी, कुरकुरीत भेंडी आणि पुलाव नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. अगदी हलका फुलका फराळ आहे, खूप जास्त हेवी नाही, जड नाही, खूप जास्त तेलकट नाही. त्यासाठी एकदा तरी नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करायला हवी. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.